महेश, तुझं आत्ता आहे आणि वेळ झाला आहे, त्याच्यामुळे असं काही विचार ठेवायचे नाहीत, ठीक आहे? कारण तुला सांगतो, खरंच सौरभ जे सांगत होता, डिफेन्समध्ये लोक बारा बारा चौदा चौदा तास एका पोझिशनमध्ये उभे राहतात बर्फामध्ये, है ना? आणि काय असं एका दिवसाने काय कोणाचं काही होत नाही. सो माझी तुला विनंती आहे की खूप छान सगळ्यांबरोबर संवाद साध.
पांडे सर, सौरभ, आई बापा आणि तुम्ही सगळे. ॲक्च्युली माझा प्रवास थोडा वेगळा आहे लोकांपेक्षा, म्हणजे सौरभला चांगला माहिती, मी आम्ही खूप जवळचे मित्र आहेत दोघं. हा माझा पाचवा प्रयत्न होता आणि मी पहिले चार वर्ष प्रिलिमसुद्धा पास झालो नव्हतो. सो पण ते फेल्युअर मी सस्टेन करू शकलो जस्ट because I बाबा प्रत्येक वेळेला सोबत होते. त्यामुळे कणा कविता नेहमी आठवते मला की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. त्यामुळे फेल्युअर किती आलं तरी कुठेच थांबायचं नाही, हे ॲक्च्युली घरून मी शिकलो आहे. प्रवास ॲक्च्युली कुठे सुरू झाला तर आम्ही म्हणजे पप्पा जळगाव जिल्ह्यामध्येच एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये पोलीस म्हणून जॉईन झाले होते, कॉन्स्टेबल म्हणून, आणि ते दोन हजार पंधराला रिटायर झाले पी एस आय म्हणून. सो त्या जसं सौरभ म्हटलं की आम्ही काही खूप शहरी भागात राहिलो आहे किंवा खूप एक्स्ट्राऑर्डिनरी स्टुडंट आहोत असं काही नाही. We are just a normal students. आणि आमच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी का आली ह्या गोष्टी करण्याची, तर आम्ही ग्रामीण भाग आणि जे जीवन असतं ते खूप जवळून बघितलं आहे. म्हणजे दहावीपर्यंत मी जळगावला सुद्धा रा राहिले नव्हतो, शहरामध्ये राहत नव्हतो आम्ही. माझा जन्म भुसावळचा आहे, मी बोदवडला राहिलो सहा वर्ष, मुक्तानगरला मी सहा वर्ष राहिलो आहे. तर अशाच ग्रामीण भागामध्येच मी शिक्षण झालं आहे. सौरभ जसं म्हटलं की इंग्लिश मिडियममध्ये नाही, आम्ही मराठी आणि सेमी इंग्लिश म्हणून आम्ही पुढे आलो आहे. अकरावी बारावीला ॲक्च्युली आणि थोडंसं पोलिसांचा मुलगा असल्यामुळे तुमच्याकडे थोडंसं वेगळ्या अँगलने बघतात की टुकार पोरं असतील, पोलीस बॉईज आहेत, काही पोलिसाची मुलं शेवटी काय करणार, पोलिस होणार आहेत. तर तसं काही नव्हतं ॲक्च्युली. मला सांगायला खूप आवडेल की आई वडील दोघं खूप शिकलेले आहेत, पप्पा माझे ग्रॅज्युएट आहेत, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्यांना पुढे शिकता आलं नाही. ते इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएट आहेत ॲक्च्युली. आणि आई पण खूप चांगल्या मार्क्सने दहावी बारावी पास झाली होती, पण तिची पण घरची परिस्थिती नव्हती की ती खूप शिकेल, पण त्यांनी आम्हाला मेकश्युअर केले की आम्ही ते तसं काही करू शकणार नाही. पोलीस खात्यामुळे असल्यामुळे ॲक्च्युली वडिलांची माझी एका घरामध्ये असताना सुद्धा आमची भेट व्हायची नाही दोन दोन तीन तीन दिवस. पण आम्ही पण कधी कंप्लेंट केली नाही तिघा भाऊ बहिणींनी की तुम्ही आम्हाला का वेळ देत नाही वगैरे. आम्हाला ते माहिती होतं की ते कष्ट करतायत आणि आपण पण समजून घ्यायला पाहिजे. सो आईने तो टीमच्या कॅप्टनचा रोल घरामध्ये घेतला होता आणि आम्ही सतत ते करत गेलो. तिघाही भाऊ बहिणींनी कधीच कुठे हट्ट केली नाही. माझी आतेबहीण पण इथे बसली तर तिला पण माहिती आहे की आम्ही कधीच कुठल्या गोष्टीला हट्ट केलं नाही. ॲक्च्युली आता पाटील सर म्हणून गेले की माझे वडील पारधीला होते, तर मला हे सांगायला लागेल की माझ्या वडिलांनी सेन्सिटिव्ह ठिकाणी ड्युटी केली आजपर्यंत, की पारधीला सहा वर्ष होते, नाथाभाऊंच्या मतदारसंघामध्ये माझे वडील बारा वर्ष काम करत होते. त्यामुळे कुठेही त्यांच्या करिअरवर कुठेही क्वेश्चन मार्क कधीच आलं नाही, ते खूप एफिशियंटली काम करत होते आजपर्यंत. त्यामुळे मला कुठेतरी आयडल रोल बघण्याची गरज नव्हती, कारण माझ्या घरामध्येच माझे आयडल होते. आणि या सगळ्या प्रवासामध्ये आई वडील तर होतेच प्रत्येक वेळेला, बहिणींनी खूप दिली, पण सौरभ वगैरे आमचा जो ग्रुप आहे लहानपणापासूनचा, की त्यांनी एकमेकांना खूप मोटिवेट करत गेले की नाही तू करू शकतो, तू करू शकतो. आणि मी पुण्यामध्ये पण म्हणजे बारावीला पण आमचा ग्रुप होता, बारावीनंतर पण आम्ही सगळे चांगल्या चांगल्या कॉलेजला गेलो. सौरभ जे जे मेडिकलला होता, मी पुण्याला सी ओ पीला होतो गव्हर्नमेंट कॉलेजला इंजिनिअरिंगला. त्याच्यानंतर आणि मग मी सेकंड इयरपर्यंत कळालं की आपल्या टेक्निकलमध्ये काही खरं नाही आहे, आपल्याला येत नाही. आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज मी खूप करत होतो त्यावेळेलासुद्धा, की जसं सौरभ बोलला की तो निर्वाण संस्थेमध्ये जात होता, तसं मी चाणक्य मंडल आणि धर्माधिकारी सरांकडनं मी स्टडी टूरला खूप ठिकाणी जात होतो. म्हणजे एक दिवस मी म्हणजे सलग चार वर्ष मी पुण्यामध्ये गणपती विसर्जन जे असतं तर लक्ष्मी रोडला चोवीस चोवीस तास मी पोलिसांसोबत उभं राहून काम केले त्यावेळेला. त्यावेळेला मला एक छोटीशी जाणीव होती की आपले वडील काय काम करतात, त्यामुळे तो अनुभव खूप महत्त्वाचा होता. काश्मीरमध्ये सुद्धा मी एक अठरा दिवस राहिलो होतो, जो यासिर यासिर मलिक आहेत त्यांच्यासोबत मी राहिलो, टेररिस्ट, त्यांना त्यांच्याशी बोललो. कोकणामध्ये गेलो, मेळघाटांमध्ये राहिलो आठ आठ दहा दहा दिवस. सो त्या अनुभव आम्हाला इंटरव्ह्यूला खूप जास्त काम येतो ॲक्च्युली. पण मी ॲक्च्युली ॲक्च्युली सौरभने खूप माझं काम सोपं केलं, त्याने व्यवस्थित सांगितलं की तुम्हाला प्रश्न कुठले येतील आणि काय येते. त्यामुळे मी तुम्हाला यू पी एस सी कसं आणि काय, मी फक्त तुम्हाला फेल्युअर काय सस्टेन करायचं. बेसिकली मागच्या आठ दहा दिवसांमध्ये खूप लोकं विचारतात की आता कसं वाटतंय, खूप छान वाटतंय, साहेब झाला वगैरे अधिकारी. तर हे सगळ्या दुय्यम गोष्टी आहेत, अधिकारी आणि पॉवर वगैरे ॲक्च्युली खूप नाही आहे. आपण I S किंवा I P S होतो त्यातला शेवटचा शब्द लक्ष नेहमी लक्षात ठेवा की it is Indian Administrative Service or it is a Indian Police Service. Service खूप महत्त्वाची आहे, म्हणजे पा लाल दिवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काही कामाच्या नाहीत. सर्व्हिस करण्याकरता आम्ही आहोत आणि सिलेक्शन झालं म्हणजे खूप काहीतरी जग बदललं आहे, तर ॲक्च्युली नाही बदललं आहे, आम्ही जे आहोत तेच आहोत आता. पण फक्त एक महत्त्वाची जाणीव झाली की आपली आजची जबाबदारी खूप वाढली आहे, आपल्याला जी गोष्ट करायची ज्याकरता आपण आलो आहे त्याचं भान ठेवायचं आहे. म्हणजे चार वर्ष मी सतत अपयश पचवत गेलो, त्याचं खूप मोठं कारण आहे की मी पॉझिटिव्ह सेल्फ टॉक आहे. मी योगा करतो, रोज दहा ते पंधरा योगा करतो, त्याच्यामुळे मला खूप हे गेलं. मी क्रिकेटचा खूप मोठं फॉलोअर आहे, म्हणजे माझी क्रिकेट फिलॉसॉफी स्वतःची की एकदा तुम्ही बॅटिंगला आलात तर it is a test match, U P S C test match आहे, तीन सेशनमध्ये आपल्याला खेळायची असते. It is a prelims, mains आणि इंटरव्ह्यू. तर हे प्रत्येक सेशन खेळत असताना तुम्हाला नवीन स्टँड घ्यायचा असतो आणि तुम्हाला बघायचं असतं की बॉलिंग कशी येणार आहे. तर मग या प्रवासामध्ये आई वडील आणि सगळ्या मित्रांनी सांगायचं की U P S C it is a pitch आणि त्या तू पिचवर फक्त उभा राहा, कसेही बॉल आले, बाउन्सर आले, यॉर्कर आले, just leave it, automatic run निघत राहतील. सो त्या क्रीजवर राहण्याचा माझा प्रयत्न आयुष्यभर चालू होता. दुसरी एक गोष्ट मला एक चांगली सांगावीशी वाटेल आणि ज्या सगळ्यांच्या ह्याच्यातनं दिसते, म्हणजे प्रांजल मॅडम असेल किंवा आशिष पण मला ॲक्च्युली माहीत नव्हतं, आमची आज ओळख झाली, सौरभ तर आधीपासून माहिती आहे की यश अपयश पचवण्यापेक्षा ना अपयश पचवणं खूप अवघड असतं आणि आम्ही यश पचवणं खूप आता शिकतोय की यश कुठे डोक्यात जाऊ द्यायचं नाही आहे. म्हणजे खरंच एका रिझल्टने आपण झालो का तर नाही होत ॲक्च्युली. आणि सर तसं म्हटलं की एका दिवसामध्ये तुम्ही आयडल झालात, तर सर माझा एक दिवस तो खरंच पाच वर्षांचा होता आणि त्या पाच वर्षांमध्ये मला एक नक्की होतं की यू पी एस सी नाही झालं तरी चालेल, पण एक मॅच्युअर पर्सनॅलिटी म्हणून मला ही प्रोसेस खूप शिकवत गेली की यू पी एस सीचे टप्पे ना म्हणजे तीन मजली बिल्डिंग आहे. सौरभ एकदा तिसऱ्या मजल्यावरनं खाली पडला आहे, मी पहिल्याच मजल्यावरनं तीन वेळा पडलो आहे, चार वेळा पडलो आहे. तर ते पडल्यावरनं पडल्यावर जे लागतं ना ते तुम्हाला खूप शिकवतं आणि तिथून जर तुम्ही सोडून गेला ना मग तुम्ही यू कुठल्याच क्षेत्रामध्ये काहीच करू शकत नाही. माननीय मंत्री पण एक म्हणून गेले की तुम्ही फक्त I S आणि मला तेच सांगायचं ॲक्च्युली की फक्त यू पी एस सी आणि एम पी एस सी हे काही फील्ड नाही आहे. बाकीच्या तुम्ही जे काही क्षेत्र कराल, कोणाला संगीत आवडत असेल, कोणाला कुकिंग आवडत असेल, तर तुम्ही जे क्षेत्र निवडाल ॲक्च्युली त्याच्यामध्ये तुम्ही उत्तम व्हा. लोकमान्य टिळक त्यांच्या मुलांना नेहमी सांगत असेल की तू चप्पल जरी शिवली चालेल पण जगाने म्हटलं पाहिजे की जोडे घ्यायचे तर टिळकांचेच घ्यायचे. तर तसंसुद्धा आपण ठरवा. आणि जे लोक यू पी एस सी आणि एम पी एस सी करतायत तर त्यांना मी एक सांगेल की अपयश येईल, यश येईल, पण ते सस्टेन करायला शिका. आणि यू पी एस सी नाही झालं तर काय जग संपतं का? तर ॲक्च्युली नाही संपत. म्हणजे असं म्हणू नका की माझं झालं म्हणून मी तुम्हाला म्हणतोय, असं नाही आहे. U P S C M P S C हा जीवनाचा एक छोटा भाग आहे, पण ते जीवन नाही, जीवन खूप मोठं आहे त्याच्यापेक्षा. त्यामुळे U P S C M P S C नाही झालं तर खरंच निराश होऊ नका, खूप अपॉर्च्युनिटी आपल्याला लाईफ देत असतं. अभ्यासामध्ये काय केलं तर बेसिकली दीपस्तंभाचा आणि माझा एक ॲक्च्युली दोनच गोष्टींशी संबंध आहे. सर जसे म्हटलं की दीपस्तंभाची जी इमारत आहे तिथं एन डी बोडे सरांचा फिजिक्सचा क्लास होतो, तर ते तिथं लोकं आम्ही अकरावीला वगैरे जायचो. आणि दोन हजार पाचला जेव्हा राजेश पाटील सर I S झाले आणि विशाल सोळंकी सर भारतात आठवे आले, त्यावेळेला आम्हाला काहीतरी कळायला लागलं की यू पी एस सी काय असतं. तर जे बरेच लोक तुम्हाला सांगतात की लहानपणापासून आम्हाला I S व्हायचं होतं, असं अजिबात नसतं. लहानपणी आपल्याला कळत पण नाही I S I असतं. त्यामुळे दोन हजार पाच सहामध्ये कळायला लागलं की I S I P S अशी काहीतरी परीक्षा असते. आणि रियालिटी खूप वेगळी असते. म्हणजे माझ्या एका मित्राने जो आता I R S officer आहे त्याने खूप छान अनुभव मला सांगितला की बरेच लोक म्हणतात की नाही तुमचं आता आयुष्य बदलून जाईल, खूप पैसा खूप पॉवर, तर ते तसं काहीच नाही आहे. तो जेव्हा पहिल्यांदा ट्रेनिंग संपून जॉईन झाला तेव्हा त्याच्या त्याच्या सिनियर्सनी त्याचं स्वागत असं असं केलं की welcome to the reality, की हे ही रियालिटी आहे की सगळं आता तुम्ही झालं, तुमची सत्कार वगैरे गेले. आणि सरांना आणखी एक सांगायला वाटेल की सर आज तुम्ही सत्कार शब्द वापरला, पण ॲक्च्युली मी म्हणेल की आमचा सत्कार नाही सर, आमचं कौतुक आणि अभिनंदन आहे. ज्यावेळेला आम्ही खूप चांगलं काम करू तेव्हा दहा वर्षांनी आमचा सत्कार करा. शेवटी एवढंच म्हणेल की खूप चांगले आपले आईवडील आपल्याला कितीही त्यांनी परिस्थिती दाखवली असतील तरी ते आपल्याला कमी पडू देत नाही. त्या परिस्थितीची जाणीव ठेवा, त्यांच्या कष्टाचं एक एक रुपयाची जाणीव ठेवा. जसं सौरभ म्हटलं की आमचे मित्र खूप चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला कोणालाही कुठलंही व्यसन नाही, त्यामुळे आम्हाला घरची परिस्थितीची खूप जाणीव आहे. घरच्यांकडे पण कॉन्टॅक्ट ठेवा, नेहमी मित्रांशी कॉन्टॅक्ट ठेवा, मित्र चांगले जमवा. फक्त देवावर विश्वास ठेवून काही होणार नाही की देवच आपल्याला करेल आणि उगाच काही, म्हणजे मांझी पिक्चरमध्ये असं म्हणतात ना की भगवान पे भरोसा मत रखो, क्या पता भगवान आपके भरोसे आप पे भरोसा कर रहा हो. त्यामुळे आपल्यावर विश्वास आहे ते करा. आणि शेवटी फक्त एवढंच म्हणेल की खूप कष्ट करावं लागतात, सातत्य ठेवावं लागतं, स्वतःवर विश्वास ठेवा. बाकी मला तेच म्हणायचं की जोपर्यंत स्वतःमध्ये विश्वास नाही आहे, स्वतःवर आपलं पॉझिटिव्ह टॉक नाही, तोपर्यंत काही होऊ शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि नक्कीच तुमच्यातले सगळे लोक मला इकडे यायला आवडतील. आणि एक चॅलेंज देऊन फक्त मी संपेल इथं की बरेच वर्ष असून मराठी माणूस हा यू पी एस सीमध्ये पहिला आलेला नाही आहे. सो मला असं वाटेल की तुमच्यातला कोणीतरी पुढच्या वर्षी भारतात पहिला येईल आणि इथे बसेल. धन्यवाद.
हो.